नमस्कार. कुडाळमधील एक व्यक्ती एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये ज्यावेळेस संगणक म्हणजे काय हे सिंधुदुर्ग जिल्ह्याला माहिती नव्हतं, अशा वेळेस कुडाळसारख्या ठिकाणी संगणकाचे क्लासेस सुरू करते. तब्बल दोन हजारपर्यंत हे क्लासेस अत्यंत जोमात सुरू असतात. त्यानंतर त्या व्यक्तीच्या डोक्यात काय खूळ शिरते कोणास ठाऊक, परंतु जाहिरात क्षेत्रात नाव कमवण्यासाठी ती व्यक्ती मुंबईत जाते. मुंबईमध्ये जाहिरात क्षेत्रामध्ये तशाच पद्धतीने अत्यंत चांगल्या पद्धतीने आपलं नाव आजमावते, कमवते आणि पुन्हा एकदा त्याला कुडाळच्या दिशेने त्याची ओघ किंवा त्याचा जो ओघ आहे तो सुरू होतो. कशासाठी? तर सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या मुलांच्या गुणवत्तेचा, त्यांच्या व्यक्तिमत्वाचा, त्यांच्या करिअरचा एक वेगळा ध्यास पुन्हा ह्या व्यक्तिमत्वाला लागतो आणि कुडाळमध्ये येऊन पुन्हा एकदा कॉम्पिटेटिव्ह क्लासेसच्या संदर्भातले जे काही क्लासेस आहेत ते सुरू करण्याची उमेद आणि ऊर्जा त्यांच्यामध्ये येते. तुम्ही बरोबर ओळखलत, परेश बांदेकर, सगळ्यांना परिचित असलेलं नाव. परेशजी, तुमचं खूप खूप स्वागत आहे. अ, परेशजी, खरं तर, अ, तुमच्या संदर्भात जे मी सांगितलं की एकोणीसशे एक्क्याण्णव ते दोन हजारपर्यंत तुम्ही कॉम्प्युटरचे क्लासेस कुडाळमध्ये घेतलेले होते. तेव्हा जे काही क्लासेस सुरू केले, ज्यावेळेस संगणक आपल्याकडे नुकता सुरुवात झालेली होती, संगणक काय आहे, संगणकाच्या संदर्भातली माहिती ही नुकती नुकती सुरू झालेली होती, कसं ते धाडस केलं आणि कशा पद्धतीने ते क्लासेस सुरू झालेले होते?
<clears throat> मी तुम्हाला त्याच्या आधी माझं थोडं बॅकग्राऊंड सांगतो. मी कुडाळमध्ये जन्माला आलो. दहावीपर्यंत मी कुडाळ हायस्कूलमध्ये होतो. त्यानंतर अकरावी बारावी सायन्स मी रुपारेल कॉलेज मुंबईत केलं. त्यानंतर मी ती T K I E T Warananagar या संस्थेतनं इंजिनिअरिंग केलं. त्यानंतर मी एक वर्ष दोन वर्ष मला वाटतं पुण्यात नोकरीला होतो. त्यानंतर मला कुडाळमध्ये मेल्ट्रॉनमध्ये नोकरी मिळाली. मेल्ट्रॉनमध्ये त्यावेळी कम्प्युटरचं प्रोडक्शन सुरू झालं होतं. आता खरं सांगायचं तर एक्क्याण्णवच्या आसपास इकडे कम्प्युटर्स नव्हते. एक दोघे एका जणांकडे वगैरे काहीतरी असतील आणि ते वापरत होते. त्यावेळी एक विचारांती माझ्या त्यावेळी लक्षात आलं की संगणक हे लवकरच फार प्रचंड असं क्षेत्र होणार आहे, ह्याच्यात प्रचंड अशा रोजगाराच्या संस संधी उपलब्ध होणार आहेत आणि आपल्याकडची मुलं जी तथाकथित हुशार आहेत त्यांना नक्की एक चांगलं क्षेत्र मिळेल. आणि त्यामुळे म्हटलं की इथं सुरू करूया, म्हणून मी कुडाळमध्ये सुरू केले classes. The sole reason was की आपल्या मुलांना काहीतरी एक नवीन संधी उपलब्ध व्हावी. म्हणजे आता खरं सांगायचं तर ह्याच्यामध्ये तुम्हाला एक गमतीची गोष्टही सांगेन. मी त्यावेळी कुडाळमधल्या एका प्रतिष्ठित बँकेत मला व्यवसायासाठी कर्ज द्या म्हणून गेलो होतो. त्यावेळी ते म्हणाले की ह्या असला काय आमच्याकडे चालत नाही आणि हे जे फायली बिली असत ह्याच्यातली माहिती काय तुमच्या त्या कॉम्प्युटरात जावची नाही आणि हे नेहमी आमचे नोकरी आले.
त्याच बँकेत मी परवा गेलो, त्यावेळी प्रत्येक डेस्क समोर एक कम्प्युटर लागलेला होता आणि कम्प्युटर सोडून दुसरी भाषा ते लोक बोलतच नव्हते. म्हणजे मला वाटतं मी एक पंधरा सोळा वर्ष आधी विचार केला तर, but still at the end of the day I wanted to do it because I felt की हे अत्यंत आवश्यक शिक्षण. आणि त्यामुळे मग मी कुडाळ, सावंतवाडी, मालवण, कणकवली, बांदा, कसाल, अच्छा देवगड अशा सर्व ठिकाणी क्लासेस सुरू केले अकॅडमी ऑफ कॉम्प्युटर एज्युकेशन या नावाने, जे शासनमान्य होते. आणि I had a good run, no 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 bad feeling about it.
बरोबर. म्हणजे संगणकाचे, कम्प्युटरचे क्लासेस ज्यावेळेस तुम्ही सुरू केले तेव्हा एक त्याचं नाविन्य किंवा शिकण्याची इच्छा, एक उमेद वेगळी होतीच. एक वेगळं वर्ल्ड लोकांसमोर, मुलांसमोर द्यावं अशी एक वेगळी तुमची इच्छाही होती आणि त्या अनुषंगाने
एक मिनिट, let me disturb. त्यावेळी आम्ही वापरायचो एम एस डॉस. प्रत्येक सूचना ही आम्हाला की इन करायला लागायची. मी हे मुद्दाम अशासाठी बोलतो की आजच्या पिढीतल्या मुलांना हे विचारही करता येणार नाही की मोबाईल जर टिक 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 केलं की जे तुम्हाला मिळतं किंवा कम्प्युटरवर तुम्हाला माऊसच्या सहाय्याने जे करता येतं हे त्यावेळी विचारातही नव्हतं कोणाच्या. People never even have dreamed about it की बाबा हे कम्प्युटर एवढंच होतं, सोपं सोपं होईल. आणि गंमत सांगतो की आजकाल ते बरेच मोबाईल हे त्यावेळच्या आमच्या कम्प्युटरच्या शतपटीने फास्ट आहेत, शतपटीने फास्ट आहेत.
बरोबर बरोबर निश्चितच. हे सगळं कर केल्यानंतर म्हणजे जवळजवळ एक्क्याण्णव ते दोन हजार तुमचे वेगवेगळ्या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या तालुक्याच्या ठिकाणी तुमचे क्लासेस सुरू होते. दोन हजारमध्ये तुम्ही मुंबईत गेलात, जाहिरातीच्या क्षेत्रामध्ये तुम्ही तुमचं नाव कमावलं आणि पुन्हा एकदा पंचवीस वर्षानंतर तुम्ही सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये परत इथल्या मुलांना काहीतरी देण्यासाठी परत आलेले आहात. तुमची अकॅडमी ऑफ कॉम्पिटिटिव्ह एक्झाम्स ही जी काही संस्था आहे किंवा या क्लासेसमार्फत तुम्ही लवकरच याचं प्रशिक्षण सुरू करणार आहात.
एक्झॅक्ट.
काय आहे अकॅडमी ऑफ कॉम्पिटिटिव्ह एक्झाम्स आणि कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्ससाठी इथे काहीतरी करावं हे कसं तुम्हाला सुचलं?
बरं, आता गोष्टी दोन आहेत. एक आहे की आपल्याकडच्या मुलांमध्ये बुद्धिमत्ता आहे असं मला वाटतं, बऱ्याचदा आपणच म्हणतो, बाकी कोणी म्हणत म्हणतं की नाही म्हणतं हे माहीत नाही, पण आपल्याकडच्या मुलांकडे टॅलेंट आहे कुठेतरी हे मला वाटतं, नेहमी नेहमी वाटत आलं. त्यामुळे या मुलांना काहीतरी चांगली संधी मिळावी. काय माहिती आहे का, आज जो उठतो तो बी ई करतो, एम बी ए करतो, आणि खरं सांगू का, आज बी ई एम बी ए माणसाला खास कोणी विचारत नाही. तुम्ही एम बी बी एस करा, ठीक आहे, जेवढे डॉक्टर लागतात तेवढे लागतात, पण जर तुम्ही प्रशासकीय सेवांमध्ये जर घुसलात तर तुम्ही एका परीने देशाची सेवाही करत असता, जे माझ्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं आहे. जर तुम्ही देशाची सेवा करत असाल तर तुम्ही जे काही करता त्याला काहीतरी अर्थ आहे, नाहीतर आपलं सगळं चाललं आहे गंमत गंमत. त्यामुळे माझ्या डोक्यात हे गेली पाच वर्ष हा विचार होता की आपल्याकडच्या मुलांसाठी यू पी एस सी किमान आणि एम पी एस सी या यांचा एक वर्ग सुरू करावा. कारण मुळात एक गोष्ट लक्षात आली की यू पी एस सीचं प्रशिक्षण हे प्रामुख्याने आज देशात दिल्लीतच चालतं. म्हणजे दिल्ली आपल्या देशाची राजधानी आहे, ह्याच्याबद्दल मला काही आक्षेप नाही आहे, पण दिल्लीमध्ये यू पी एस सीचं प्रशिक्षण चालतं जे इतर कुठंही नाही आहे. बिहारमध्ये मिळतं, पण बिहारमधली भौगोलिक किंवा रादर एक जी ज्याला सोशॉलॉजिकल बॅकग्राऊंड जर पाहिली बिहारची तर आपल्याला असं लक्षात येईल की तिकडं मुलांसमोर दोनच पर्याय आहेत. एक तर हातात पिस्तूल घे किंवा तू तुझ्या शेजारी बंदूक घेतलेला माणूस उभा कर. हातात पिस्तूल घे म्हणजे तू गुंड हो किंवा तू I S किंवा U P S C grade officer हो. तर त्याच्यामुळे तिथली मुलं फार जिद्दीने, म्हणजे जिद्द हा शब्द अतिशय महत्त्वाचा आहे की बिहारमधली मुलं अतिशय जिद्दीने हे प्रशिक्षण अभ्यासक्रम पार पाडतात आणि ती मुलं निवडून येतात. म्हणून जर आपण पाहिलं तर आपले कलेक्टर हे सर्वसामान्यपणे परप्रांतीय असतात. म्हणजे भूषण गराणी साहेबांसारखे आपल्याकडे कलेक्टर होऊन गेले, प्रश्नच नाही, कोल्हापूरचे होते ते. पण सामान्यपणे इतर राज्यातनं आलेले लोकं आपले कलेक्टर असतात. कलेक्टर किंवा एस पी म्हणजे सुप्रिटेंडंट ऑफ पोलीस हे आपल्याला आपले कधी मिळणार आणि का मिळू नयेत? किंवा मराठ्यांनी त्यावेळी अटकेपार झेंडे लावले, आज आपले झेंडे काय म्हणतात धुळ्याच्या पलीकडे लागत नाही आहेत. तर या दृष्टीने माझ्या माझी एक अशी इच्छा झाली की आपण बाकी कोण करत नाही मग आपण तरी करू. त्यामुळे मी हे यू पी एस सी आणि एम पी एस सीचं ट्रेनिंग सुरू करायचा विचार केला आणि आता यंदा मी हे सुरू करतो आहे. बरं, हे नाही
आता जे आता जेव्हा तुम्ही हे U P S C M P S सीचं ट्रेनिंग सुरू करताय म्हणालात, तुमचे क्लासेस बहुतेक चौदा तारखेपासून, चौदा जूनपासून सुरू देखील होणार आहेत, पंधरा जूनपासून सुरू होणार आहेत.
पंधरा जून सुरू होतं, बरोबर.
कुडाळमध्ये तुम्ही पुन्हा एकदा हे क्लासेस सुरू करताय, कसं काय, म्हणजे कशा पद्धतीचं ट्रेनिंग असणार आहे, तिथे कशा पद्धतीची तुमची सिस्टीम असणार आहे, हे क्लासेस तुमचे कशा पद्धतीचे असणार आहेत?
बरं, आता हे जे क्लासेस आहेत हे मी दोन प्रकारात घेणार आहे, ऑनलाईन आणि ऑफलाईन. आता ऑनलाईनमध्ये दोन प्रकार आहेत, ऑनलाईन मुंबई, ऑनलाईन दिल्ली. तिसरा ऑनलाईन क्लासरूम आणि चौथा आहे ऑफलाईन हॉस्टेल. आता हे चार प्रकार काय आहेत हे मी तुम्हाला सांगतो. मुंबईमध्ये काही शिक्षक आहेत की जे यू पी एस सीचं ट्रेनिंग देतात, उत्तम शिक्षक आहेत आणि ते मराठीत शिकवतात, म्हणजे तुम्हाला तो एक लाभ आहे. आणि by the U P S C तुम्ही मराठीतही देऊ शकता, फक्त तुमची अपॉइंटमेंट ही गुजरात, महाराष्ट्र आणि गोवा या तीन राज्यांमध्येच मर्यादित राहील. सांगायची गोष्ट अशी की त्यांच्यासाठी मुंबईचे शिक्षक आहेत, शिवाय आपल्याकडे दिल्लीचे शिक्षक आहेत. म्हणजे दिल्लीचा माझा एक शिक्षक जो आहे तो एम टेक आहे, I I T मुंबईचा एम टेक आहे शिक्षक, म्हणजे किती बुद्धिमान त्याचा विचार करा. त्यानंतर मी ऑनलाईन क्लासरूम असं एक ठरवलं आहे की जिथं मुलं वर्गात येऊन स्मार्ट बोर्डवर जे लेक्चर आहे ते ऐकतील आणि त्याप्रमाणे ते प्रश्न विचारतील आणि ह्याच्याबरोबर इतरही काय आम्ही पॅराफर्नलिया देणार आहोत. आणि चौथा आहे हॉस्टेल. हा माझ्या दृष्टीने सर्वात महत्त्वाचा आहे कार्यक्रम. अठरा महिन्याचा हे ट्रेनिंग असेल. अठरा महिन्याच्या ट्रेनिंगमध्ये आपण यू पी एस सीबद्दल माहिती घेणार किंवा एम पी एस सीची घ्यायचं असेल एम पी एस सीची माहिती घेणार आणि त्याच्या पलीकडे मिलिटरी ट्रेनिंग, योगाभ्यास, इंटरव्ह्यू टेक्निक, कन्व्हर्सेशनल स्किल्स आणि ग्रूमिंग इथपर्यंत सगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला शिकवणार. का एवढ्या सगळ्या गोष्टी शिकवणार? विशेषतः ज्यावेळी आपली मुलाखत असते त्या मुलाखतीमध्ये जर आपली या गोष्टींची तयारी नसेल तर आपलं इम्प्रेशन पहिल्या पावलात जातं. पहिल्या पावलात, म्हणजे पहिल्या शब्दात नाही, पहिल्या पावलात. त्या रूममध्ये आज घुसल्यावर आपण कसे चालतो ह्याच्यावर आपलं कस लागतो आणि we do not make it. त्यामुळे या सर्व गोष्टींचा विचार करून मी चार कोर्स, एकच अभ्यासक्रम एकच आहे, अभ्यासक्रमात काहीही बदल नाही, पण चार पद्धतीने शिकवणार आहे. अर्थात ज्याला जे परवडतं त्याप्रमाणे त्याने ते घ्यावं.
बरोबर. आता हे सगळं करताना म्हणजे आता तुम्ही चार पद्धतीमध्ये इथे अभ्यासक्रम शिकवण्याचं ठरवलेलं आहे. सात जूनपासून तुमचे ॲडमिशनसुद्धा सुरू होणार आहेत ह्या क्लासेसचे.
बरं,
एकूणच जर बघितलं तर आपल्या सिंधुदुर्ग, रत्नागिरी ह्या पट्ट्यातल्या मुलांना म्हणजे त्यांच्याकडे टॅलेंट आहे, बुद्धिमत्ता आहे, कारण आपल्याकडे दहावी बारावीचा जो टक्का असतो तो खूप प्रचंड मोठा असतो. आपल्याकडे शंभर शंभर टक्के मार्क मिळवणारी देखील मुलं आहेत. कुठल्याही प्रकारचे क्लासेस न करता सुद्धा शंभर टक्के मार्क मिळवणारी आपल्याकडे मुलं आहेत. म्हणजेच काय की बुद्धिमत्ता आहे. मग यांना आणखीन थोडंसं चांगल्या पद्धतीने जर मार्ग दाखवला तर निश्चितच तुम्ही जे काय म्हणताय की आपल्याकडे कलेक्टर आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचा का असू नये, आपल्याकडे कलेक्टर रत्नागिरी जिल्ह्याचा का असू नये, अशा पद्धतीचे जे काही तुमचं स्वप्न आहे, मग अशासाठी किंवा हे जे तुमचं स्वप्न आहे इथल्या मुलांना एक वेगळ्या पद्धतीचं ट्रेनिंग देण्याचं जे काही स्वप्न आहे ते पुढे घेऊन जाण्यासाठी तुम्ही काही वेगळ्या योजना ठरवलेल्या आहेत का?
खरं सांगा तर अभ्यासक्रम एकच आहे, त्यामुळे त्याच्यात तर मी काहीच करू शकत नाही. पण हा अभ्यासक्रम कसा शिकवला जावा आणि त्याच्यासाठीच मी एक ती हॉस्टेलची संकल्पना मांडलेली आहे. महत्त्वाचं आहे की पहिली गोष्ट, मुलांचा मोबाईल काढून घेणार, मोबाईल वापरायचा नाही, टी व्ही नाही, तुम्हाला वृत्तपत्र दिली दिली जातील आणि ती तुम्ही वाचायची, म्हणजे वाचन करायचं आहे. तुम्हाला खरं सांगतो, यू पी एस सीच्या ट्रेनिंगसाठी एक अगदी मार्ग सांगितलेला आहे की चार तास क्लासरूम आणि आठ तास अभ्यास. यू पी एस सी ही काही फालतू परीक्षा नाही आहे, देशातली कदाचित सगळ्यात कठीण परीक्षा आहे ती. कदाचित I I T J E त्याच्यापेक्षाही कठीण असेल, पण I I T J E T हे फार बुद्धिमान लोकांचं काम आहे, आपण तिकडे जाऊया नको. पण यू पी एस सीमध्ये जर आपण नीट मन लावून पूर्ण तनमन धन अर्पण करून जर आपण अभ्यास केला तर आपल्याला यू पी एस सीमधून निवडून येणं हे फार फार कठीण नाही आहे. ॲक्च्युली फार सोपं होऊन जाईल. पण इमानदारी, आणि हा मॅडम म्हणले आता त्याप्रमाणे की आपली मुलं हुशार आहेत. कशात हुशार आहेत? एस एस सी बोर्डात. तुम्ही एन सी आर टीचा विचार करा, तुम्ही सी बी एस सीचा विचार करा आणि तुमच्या लक्षात येईल की तिथलं जे शिक्षण आहे हे आपल्या शिक्षणापेक्षा थोडंसं वेगळं आहे आणि आपण मळलेल्या वाटेवर चाललो. आय एसमध्ये सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की तुम्हाला लॉजिकल थिंकिंग द्यायला पाहिजे, आपण रॅडिकल थिंकिंग करतो. सो या गोष्टींचा विचार करता आम्ही निश्चितपणे प्रयत्न करू. आम्ही निश्चितपणे तुम्हाला अधिक चांगल्या रीतीने हे समजेल, <coughs> उमजेल अशा प्रकारे आम्ही प्रयत्न करू. त्या त्याला आवश्यक ती प्रत्येक गोष्ट आम्ही करू. कारण मुळात उद्दिष्ट असं आहे की आपले लोक I S झाले पाहिजेत, म्हणजे यू पी एस सीचा आमचा निकाल चांगला लागला पाहिजे आणि त्याच्यासाठी जे जे करतील ते आम्ही सगळं. आणि by the way, U P S C परीक्षेला कुठलाही वशिला चालत नाही. तुम्ही आणि तुमचा टॅलेंट किंवा तुम्ही आणि तुमचं नशीब ह्या दोनच गोष्टी चालतात. तुक्के लावता येत नाहीत. म्हणजे तुम्हाला अ ब क ड असं धरलं मग वा क नाही चालणार. तुम्हाला जर निगेटिव्ह मार्किंग जरी बऱ्याच पेपर्समध्ये नसलं तरी ते लोक ह्या गोष्टीही लक्षात घेतात, हे तुम्ही लक्षात ठेवा.
नक्कीच. हे सगळं करताना आता जसं तुम्ही म्हणालात की चार तास क्लासरूम आणि आठ तास हा कंपल्सरी अभ्यास करणं आवश्यकच आहे आणि तुमचा मोबाईल काढून घेणार, टी व्ही तिथे नसणार, म्हणजे आजच्या मुलांचं जे काही जगण्याचं साधन आहे ते सगळंच तुम्ही पूर्णपणे बंद करून टाकणार आहेत. मात्र त्याचबरोबर वाचनाची, म्हणजे वाचन करणं हे अत्यंत आवश्यक आहे असं जेव्हा तुम्ही म्हणतात, खरंच म्हटलं जाते की वाचाल तर वाचाल.
एक्झॅक्टली,
आणि त्या अनुषंगाने जर बघितलं तर तुम्ही म्हणजे कुठे लायब्ररी अशी उपस उपलब्ध करून दिलेली आहे का, किंवा त्याच्यामध्ये कशा पद्धतीची पुस्तकं असतील?
हां, प्रिसाइसली. आता ह्याच्यामध्ये दोन गोष्टी केल्यात की वृत्तपत्र आम्ही दिल्लीवरनं एक आणि मुंबईवरनं एक मागवणार इंग्रजी, आणि ह्या वृत्तपत्रांच्या आम्ही एक पंचवीस ते पन्नास प्रती मागवणार. म्हणजे प्रत्येक खोलीत आम्ही एक प्रत टाकणार, एक इंग्रजी आणि एक दिल्ली आणि एक मुंबई. म्हणजे तुम्हाला दिवसभर वाचायला ते एक साधन असेल. दुसरं आता मॅडम म्हणायचं, तुम्ही आमचं जगण्याचं काय म्हटलं ते हेच काढून घेतलं, मोबाईल नाही म्हणजे काय. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात घ्या, जर काही गोष्टी मिळवण्यासाठी तुम्हाला काही गोष्टींचा त्याग करावा लागतो. दोन वर्ष किंवा एक वर्ष किमान मोबाईल सोडून द्या, नाहीतर आपलं भलं होणार नाही, हे लक्षात ठेवा.
नक्कीच. दोन वर्ष किंवा किमान म्हणजे अठरा महिन्यांचा त्यांचा अभ्यासक्रम आहे असं ते म्हणतायत, जवळ जवळजवळ दीड वर्षाचा अभ्यासक्रम आहे. या अभ्यासक्रमाच्या कालावधीमध्ये जर खरंच ह्या विद्यार्थ्यांनी जर मोबाईलचा वापर केला नाही तर काय होऊ शकते हे आपल्याला नक्कीच येत्या कालावधीमध्ये समजणार आहे. परंतु त्याचबरोबर सर, परेश सर, तुम्हाला मला एक विचारावंसं वाटते की कुडाळ ची निवड तुम्ही का केलीत आणि कुडाळमध्ये हे क्लासेस तुमचे कुठे होणार आहेत, कुठल्या जागी कुठे तुमच्या ह्या क्लासेसचं नियोजन आहे?
बरं, आता मी हे क्लासेस कुडाळमध्ये का सुरू केले, तर कुडाळ आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्याचं केंद्र आहे. म्हणजे आता वाडीतलं असलं तरी you have to accept की कुडाळ हे मध्यस्थानी आहे आणि शहर आहे, गाव आहे. आणि कुडाळमध्ये मी कुडाळचा असल्यामुळे कुडाळमध्ये बऱ्याच गोष्टी मला सहजपणे उपलब्ध होऊ शकतात. झाल्या तर आता क्लासरूम म्हणा, हॉस्टेल्स म्हणा, ह्या गोष्टी मला सहज उपलब्ध झाल्या आहेत. आत्ता आपलं जे कुडाळ केंद्र जे आहे हे श्री समर्थ अकॅडमी म्हणून एक कुडाळमध्ये शिक्षणाच होत आहे, क्लासेस आहेत ते नाबारवाडीच्या रस्त्यावर किंवा पोस्ट ऑफिसच्या समोरच्या रस्त्यावर हे आहेत. एक दोन एकशे मीटरवर पोस्ट ऑफिसच्या रस्त्यावर, आणि तिथं आपले क्लासेस सुरू होणार आहेत. पण ऑफलाईनसाठी ते काय बंद, ऑनलाईनसाठी ते काय बंद नाही. ऑनलाईन तुम्ही तुमच्या घरच्या घरी करू शकता. ऑफलाईनसाठी अर्थातच तुम्हाला क्लासरूममध्ये यायला लागेल आणि त्याच्यात जर तुम्ही हॉस्टेलमध्ये आलात तर तुम्हाला आमच्यावरच राहायला लागेल. मी त्रास देणार, फार त्रास देणार तुम्हाला. म्हणजे मी हे आता ह्या स्टेजलाच सांगतो की मी त्रास देणार आहे. ह्याचं कारण असं आहे की मला तुम्ही पास व्हायला हवं, आणि जर तुम्ही पास व्हायला हवा असाल तर तुम्हाला काही गोष्टी ह्या नाही करून उपयोग, अजिबात नाही करून उपयोग. आणि जर तुमच्यात खरंच ती जिद्द असेल ना किंवा मला हे व्हायचंच आहे, I am there with you. तुम्हाला लायब्ररी मिळेल, तुम्हाला वृत्तपत्र मिळतील. बाय the हॉस्टेलवर आम्ही तुमच्या सकाळच्या चहापासून रात्रीच्या दो दहापर्यंत प्रत्येक गोष्ट आम्ही देतोय तुम्हाला. सकाळचा चहा, नाश्ता, जेवण, दुपारचा नाश्ता, संध्याकाळचं जेवण, रात्रीचं दूध, एवढ्या सगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करणार. त्या रूमवर साफसफाई करायलाही एक बाई येईल किंवा बुवा येईल, जो कोणी असेल तो येईल. म्हणजे तुम्हाला इकडची कडे तिकडंही करायची नाही आहे. मग काय करायचं आहे? अभ्यास करायचा. एकच गोष्ट करायची आहे, तर you do it.
नक्कीच. परेश सर, तुमच्या ह्या अकॅडमी ऑफ कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन्स या संस्थेमार्फत किंवा या क्लासेसमार्फत कुडाळमध्ये हे जे काही क्लासेस पंधरा जूनपासून सुरू होत आहेत, निश्चितच सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या अशा युवकांनी ह्या क्लासेसकडे निश्चितच चांगल्या पद्धतीने बघून आपल्याला आपलं जीवनमान उंचवण्यासाठी प्रयत्न करणं आवश्यक आहे. परेश सरांनी सांगितलं तसं जर एखाद्या घरामध्ये एक I S जर व्यक्ती झाली किंवा I P S व्यक्ती झाली तर निश्चितच त्या घराचं जीवनमान सर्वार्थाने उंचावते, आर्थिकदृष्ट्या उंचव उंचावते, सामाजिकदृष्ट्या उंचावते, शैक्षणिकदृष्ट्या शंभर टक्के उंचावते. कारण एक हुशार व्यक्ती निश्चितच आपल्या घरातल्या इतर मुलांना तो मार्ग दाखवण्याचा शंभर टक्के प्रयत्न करते.
त्यामुळे आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यातलं हे जे काही टॅलेंट आहे, ही जी काही बुद्धिमत्ता आहे, ही जी काही हुशारी आहे, ती इथे तिथे वाया न घालवता खरंच येत्या काही वर्षात सिंधुदुर्ग जिल्ह्यातले I P S, I A S officers जर आपल्या महाराष्ट्रासह भारतामध्ये सेवा देताना जर आपले आपण जर बघितले तर त्याला परेश सरांची ही अकॅडमी शंभर टक्के सहाय्यभूत असणार आहे किंवा त्याचं ते श्रेय असणार आहे. आपण सुद्धा याचाच याच गोष्टीचा विचार करूया. त्यांनी जसं म्हटलं तसं की आपण रॅडिकली विचार करूया नको तर लॉजिकली विचार करूया आणि ह्या लॉजिकली विचारांचा जो काही पाया आहे तो ह्या अकॅडमीमध्ये तुम्हाला शंभर टक्के मिळणार आहे. त्यामुळे सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या अशा होतकरू मुलांनी निश्चितच परेश बांदेकरांच्या या संस्थेची किंवा परेश बांदेकरांच्या ह्या क्लासेसमध्ये ॲडमिशन घेऊन आपलं स्वतःचं जे काही भवितव्य आहे ते अत्यंत सुजलाम सुफलाम करण्याचा प्रयत्न करूया. परेश सर, तुम्ही आज आमच्या स्टुडिओमध्ये आलात आणि अत्यंत थोडक्या शब्दामध्ये ह्या क्लासेसच्या संदर्भातली माहिती सांगितली. खरंच महत्त्वाचं आहे की आपल्या जिल्ह्यामध्ये टॅलेंट आहे परंतु त्याला मार्ग मिळत नाही आणि त्याच्यासाठी तुम्ही हे जे काही एक वाट वेगळी पुन्हा एकदा जिल्ह्यातल्या तरुणांना दाखवताय त्याबद्दल तुमचे शतशः धन्यवाद. जाता जाता एकूणच ह्या मुलांना तुम्ही काय सांगाल?
मुलांनो, म्हणजे आता मी म्हातारा झालो म्हणून मी तुम्हाला मुलांनो म्हणतो बरं का. मुलांनो, काय माहिती आहे का, आयुष्य जे आहे ती वाट तुम्ही बदलू शकत नाही. <clears throat> आयुष्यात जे काय घडायचं ते घडणारच आहे, पण तरीही जर आपण मनापासून प्रयत्न केले तर त्याला ईश्वरही तथास्तु म्हणतोच म्हणतो. मनापासून जिद्दीने जे काही आपण प्रयत्न करू ते आपल्याला निश्चितपणे उपयोगी ठरतात. आता यू पी एस सीचं ट्रेनिंग सांगतो तुम्हाला. यू पी एस सीमध्ये तुम्ही पास झाला नाहीत तर काय करायचं? यू पी एस सीमध्ये तुम्हाला जे ज्ञान मिळेल ना ते तुम्हाला इतर ठिकाणी वापरता येईल. इतर कुठेही इंटरव्ह्यूमध्ये तुम्ही फेल होणार नाही ह्याची खात्री मी देतो, कारण मी अनेक नोकऱ्या केलेला माणूस आहे आणि मी कधीच इंटरव्ह्यूला फेल नाही गेलो. का नाही फेल गेलो? Because I are sure about myself. You have to be sure about yourself. आणि सॉरी, मी मध्ये मध्ये इंग्रजी बोलतो, ह्याच्याबद्दल मला माफ करा, कारण काहीसा मी जाहिरात क्षेत्रात असल्यामुळे मला त्याची जास्त सवय झाली आहे. पण एनिवे, विचार करा, जिद्द धरा आणि यू पी एस सी व्हा.
धन्यवाद.
नमस्कार.